नमस्कार मंडळी, मी सरिता. कसे आहात सर्वजण? परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचं आपलं रुटीन चालू झालं इथे. सकाळी आपलं पपई वगैरे ड्रायफ्रूट जे असतं ते त्यांनी घेतलं थोडं थोडं आणि मी पण थोडीशी पपई खाल्ली. मी ड्रायफ्रूट वगैरे नाही खात, कारण एखाद्या वेळेस खाते असला मूड तर, नाही तर जास्त करून नाही खात. पण पपई आमची डेली असते. डेली पपई म्हणजे एखाद्या दिवशी नाही भेटली तरच, नाही तर रोज पपई. आणि रोज पपई खाण्याचे फायदे पण चांगले, कॅलेस्ट्रॉल वगैरे कमी होतं, कमी वजन पण कमी होतं, पचन पण चांगलं होतं. म्हणून मग त्यामुळे आम्ही काय करतो, रोज पपई खातो. आणि ते झाल्याच्यानंतर मग मी इकडे लागले आली होती चहा करायला. तर मग इकडे चहा ठेवली. तर चहा पण आपली बिनदुधाची मी घेत होते. मला खूप चहा आवडायची, पण मग मधात काय झालं, मला खूप तकलीफ तकलीफ व्हायला लागली, ॲसिडिटी वगैरे, म्हणून मग मी दुधाची चहा आता सोडून दिली. पण सांगता नाही येत कुठपर्यंत सोडू शकते, पण सध्या तर सोडलेली आहे दुधाची चहा. आपली काळी चहा पिते मी, म्हणजे फक्त काळी दोन टाईम पिते, पण मग काळी पिते. आणि थोडंसं लिंबू टाकते असलं म्हणजे आलं लक्षात की वरतून लिंबू टाकते, नाही तर न नाही टाकत. कारण सकाळी फिरून आल्याच्यानंतर आम्ही दोघंजण एक एक ग्लास लिंबू पाणी पितो, आपलं साधं नॉर्मल, गरम वगैरे नाही, फक्त नॉर्मल पाण्यातच. त्याच्यामुळं मग चहामध्ये टाकले टाकले, नाही तर नाही टाकलं. असं एखाद्या वेळेस टाकते, एखाद्या वेळेस नाही. आणि मस्त असे चहा पिली दोघांनी. कसं म्हणजे ॲसिडिटी म्हणजे खूपच तकलीफ व्हायला लागली होती दुधाच्या चहाने. आणि सोडली मी चहा, तर आता एवढी तकलीफ नाही, काय नाही. म्हणजे मला अनुभव आला चहा सोडल्यापासनं, म्हणून मग मी आता जास्त घेत नाही, म्हणजे घेतच नाही आता दुधाची चहा. आणि इकडे लागली होती, म्हणजे थोडासा हुरडा आणला होता. आम्ही बाहेर गेलो होतो सिटीमध्ये, तर मग तिकडे भेटतो हा गुलमोहर हुरडा आहे. तर खूप महाग भेटतो, तीनशे का साडेतीनशे रुपये किलो. तर मग मी थोडासाच आणला होता शंभर रुपयाचा. तर मग दोन तीन दिवस गेला मला तो, थोडा थोडा त्यांनाच भाजून दिला. मला कसं खायला उपवास असतो, कधी खाते कधी नाही, एखाद्या वेळेस खायचं तर मग उपवास पण येतात, म्हणून मग नाही खाल्ल्या जात. तर त्यांना थोडासा भाजून दिला. आणि इकडे भाजी करायची होती, तर काय भाजी करायची काय भाजी करायची असाच विचार चालू होता. कारण मुलांना सकाळी एक भाजी बनवून दिली होती भेंड्याची, पण परत थोडीशी भाजी बनवायची होती आम्हाला सगळ्यांना, म्हणून मग थोडंसं भाजीचं जुगाड बनवलं. तर कसं जुगाड आहे ते पण आहे का तुम्ही, कोणती कशाची भाजी, पण खरंच खूप छान लागली, टेस्ट पण छान लागली त्याची. तर मी इथे ना एक टमाटर, एक सिमला मिरची, वाटाणे घेतले बरेचसे, सोलून वाटाण्याच्या शेंगा, आणि काय केलं त्यामध्ये अर्धं असं गाजर टाकलं. गाजर टाकलं तर खरंच छान आली चव. असं काहीतरी जुगाड म्हणजे एकत्रच सगळे दोन्ही तिन्ही भाज्या मिक्स केल्या. टमाटर न सिमला मिरची तर आपण घालतोच, पण मग त्यामध्ये ना गाजर पण टाकलं, तर छान लागली भाजी. आणि फोडणीला फक्त कांदा आणि अद्रक लसण आपले जे रेग्युलर मसाले असतात ते घातले आणि वरती कोथिंबीर टाकून छान असं त्याला परतू दिलं त्या मसाल्याला. आणि जी भाजी मी कट करून घेतली होती ना ते सगळ्या भाज्या त्यामध्ये टाकल्या आणि मीठ टाकून मस्त छान पाच दहा मिनटं वाफू दिल्या ना तर छान लागली ती भाजी. आणि थोडंसं म्हणजे अशी कोरडी नाही बनवली, अंगापुरता थोडासा रस्सा बनवला. म्हणजे त्यामध्ये माझं दुसरं शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच टाकायचं काम नाही पडलं, मसाले वगैरे पडले त्यात आणि छान शिजू दिली ना तर थोडासा अंगापुरता रस्सा केला ना तर घट्ट पण झाली भाजी, काहीच घालायचं काम नाही पडलं त्यामध्ये ना, टेस्ट पण छान आली त्याची. तर असं काहीतरी बसल्या बसल्या म्हणजे भाजीला नसलं ना तर मग एखाद्या वेळेस असं दोन टमाटे सिमला मिरची तर सर्वांच्याच घरात असती, त्यामुळे ते तसं मग म्हणून. आणि आता हिवाळा म्हणजे अजून हिवाळा संपत आला पण वाटाणे आता भरपूर भेटतात, तर मग वाटाण्याची शेंगा तर सगळ्यांकडेच असतात. तर इकडे मी त्यांना लगेच वाढून देत होते जेवायला, ताट लावत होते कारण टाईम झाला होता त्यांचा पण जायचा, म्हणून मग मी इकडे दही पण घातलं होतं रात्री, विरजन केलं होतं, तर मग दही दिलं. आणि हे बघा किती छान भाजी झालेली आहे आणि रस्सा पण किती छान असं पातळ नाही काय नाही, जसं पाहिजे तसं नॉर्मल झालेला आहे. आणि थोडीशी भेंडी पण टाकली मी त्यांना. आणि त्यांना लगेच जेवायला जेवायला दिलं तिकडे. आणि माझी जी बाकीची कामं असतात ती मग मी बाकीची करून घेतली. आणि त्या कसं सकाळी सकाळी एखाद्या वेळेस करतात जेवण, एखाद्या वेळेस नाही, डबा नेतात. तर मग हे बघा मला पण सोमवार होता तर मग मी मला साबुदाणा केला होता. तर छान असा साबुदाणा केला, सोमवार होता तर मी सोमवाराला खाते साबुदाणा, कारण मग भरपूर उपवास असतात तर मग भूक तर लागतेच, म्हणून इकडे साबुदाणा करून खाल्ला. आणि व्हिडिओ कसा कसा वाटला, हा खूप छोटासा व्हिडिओ म्हणजे जेवढा शूट केला तेवढाच टाकला मी, एडिटिंग केला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हा ना खूप छोटा व्हिडिओ म्हणजे पा म्हणजे छोटे छोटेच व्हिडिओ एखाद्या वेळेस क येतो म्हणजे भेटतो टाईम, एखाद्या वेळेस नाही भेटत मला व्हिडिओ करायला, म्हणून खूप छोटे म्हणजे अधूनमधून असतात, मोठे कधी छोटे, जसा वेळ भेटेल तसा. आणि कसं काम तर दिवसभर असतंच घरातलं, मग त्याच्यामुळे पण करायला वेळ भेटत नाही आहे.